नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरात भर दिवसा गोळीबार झाला असल्याची घटना घडली आहे. बदलापूर गावातच आमदारांच्या घरासमोरच दोन गटांमध्ये अ, वाद झाला आणि त्यामध्ये अ, गोळीबार झाला असल्याची घटना अ, घडली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी पोलीस सध्या तपास करत आहेत आणि डी सी पी आणि ए सी पी आणि अ, स्थानिक जे पोलीस आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पुढील घटनेचा तपास या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. काल दुपारच्या सुमारास अल्ताफ नावाच्या युवकावर या ठिकाणी गोळीबार झाला. दोन राऊंड त्याच्यावर फायरिंग फायर करण्यात आला आणि याच जागी त्याच्यावर दोन राऊंड फायर करण्यात आला आणि मानेवर त्याच्या गोळी लागली आणि सध्या त्याच्यावर एका रुग्णालयातच बदलापूरच्या उपचार सुरू आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी फॉरेन्सिकची टीम असू द्यात किंवा इतर पोलीस असू द्यात, या ठिकाणी पुढील घटनेचा तपास या ठिकाणी करत आहेत. सध्या पोलीस उपायुक्त सचिन गोरे असू द्यात, ए सी पी शैलेश काळे असू द्यात, यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या पोलीस या ठिकाणी तपास करत आहेत. चार ते पाच आरोपी यात सामील असल्याचा अंदाज पोलिसांचा आहे. सध्या एक आरोपीला त्यातल्या अटक करण्यात आलेली आहे आणि इतर आरोपींचा शोध पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. इकडे
लाईव्ह नाही करत एवढं काही करतोय तू बिनधास्त.
बदलापूर गावात याच ठिकाणी काल दुपारच्या सुमारास ही घटना घडली. दोन जिवंत काडतूस या ठिकाणी पोलिसांना मिळालेले आहेत. पुढील तपास या ठिकाणी पोलीस सध्या करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पूर्ववैमनस्यातून या ठिकाणी दोन गटांमध्ये ही फायरिंग झाली असल्याची माहिती पोलिसांनी काही वेळापूर्वी प्रसारमाध्यमांसमोर दिली आहे. बदलापूर गावातच आमदारांच्या घरासमोरच हे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन गटांमध्ये हा वाद झालेला आहे. फॉरेन्सिक टीम असू द्यात किंवा इतर उल्हासनगर परिमंडळ चारचे सर्व पोलीस या ठिकाणी तपास करत आहेत. या घटनेचे जे काही अपडेट आहेत ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.